नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
Islampur शहरात गुंठेवारी रेखांकन मंजुरीच्या नावाखाली जादा पैशाची मागणी, शिंदे गट शिवसेनेच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. वाळवा तालुक्यातील Islampur शहरातील गुंठेवारी रेखांकन मंजुरीच्या नावाखाली नागरिकांना जादा पैशाची मागणी करत त्रास देण्याचे काम एका अभियंत्याकडून होत असल्याची तक्रार शिवसेना तालुका प्रमुख सागर मलगुंडे यांच्याकडे नागरिकांनी केली होती. या अनुषंगाने शिवसेनेच्या वतीने रेखांकन मंजुरीसाठी माफक फी ठेवण्यासाठी शिंदे गट शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या वतीने दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी मुख्याधिकारी यांना निवेदन दिले होते. मात्र संबंधित अभियंत्याने आपले दुकान बंद होते म्हटल्यावर सागर मलगुंडेसह एका वृत्तपत्रावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्याची धमकी देणारे नोटीस पाठवली. यावर कायदेशीर उत्तर दिले. परंतु अधिकारी आणि अभियंता यांनी संगनमत करून जनतेचा आवाज बंद करण्याचे जे षडयंत्र केले यांनी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आज सागर मलगुंडे यांनी Islampur येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. हे नेमके काय प्रकरण आहे आणि मलगुंडे पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले हे पाहूया.
आज आपल्या माध्यमातून मी Islampur शहरातील सर्व जनतेसमोर काही गोष्टी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या शहरात गेल्या काही दिवसापूर्वी माझ्याकडे आपल्या शहरातल्या नागरिकांच्या काही तक्रारी आल्या की नगर रचना विभागामध्ये एक अनागोंदी कारभार चालू आहे, त्याबाबत आपण लक्ष घालावं. आणि या विषयाची सर्व माहिती घेत असताना असं लक्षात आलं की एक शहरातील अभियंता मनमानी पद्धतीनं फी आकारून शहरातील जनतेची लूट करत आहे. आणि ही माहिती मिळाल्यानंतर आम्ही वीस मेला आपल्या प्रशासक तथा मुख्याधिकारी Islampur नगर परिषद यांना आम्ही एक निवेदन दिलं की या कुठेतरी जनतेची आर्थिक पिळवणूक थांबली पाहिजे. आणि अशा आशयाचं निवेदन दिल्यानंतर संबंधित प्रशासकांनी आम्हाला उत्तर असं अपेक्षित होतं की जनतेला न्याय देण्याच्या दृष्टीने आम्ही त्या अभियंत्याला नोटीस काढून फी कमी करण्याबाबत काही सूचना केल्या किंवा त्याला ब्लॅकलिस्ट केलाय किंवा काय त्याच्यावर कारवाई केली ते पद्धतीचं आम्हाला उत्तर अपेक्षित होतं. तसं न करता संबंधित प्रशासकांनी त्या अभियंत्याला अभय देण्याचा प्रकार गंभीर स्वरूपाचा प्रकार केलेला आहे. मुळातच त्या अभियंत्याची नगरपालिकेवर नियुक्ती कशी झाली, त्याची निवड कोणी केली, कशी केली, त्याला कोणी अधिकार दिले की शहरातील भूखंड मोजण्याचं किंवा ते रेखांकन नकाशे तयार करण्याचं लेआउट त्याचा अधिकार कोणी दिला, ह्याची निश्चित किंवा लेखी स्वरूपात कुठेही माहिती उपलब्ध नाही. एक असा गंभीर प्रकार केलेला आहे की जे नकाशे आहेत म्हणजे रेखांकनाचे जे लेआउट आहे त्या लेआउटवर स्वतःचं नाव टाकून नगरपालिका प्रशासनाने संबंधित जो कोणी या नकाशात फेरफार करेल किंवा या नकाशाचा उपयोग करेल, त्या उपयोग करत असताना त्या उपयोगकर्त्याने किंवा अभियंत्याने किंवा नगरपालिका प्रशासनाने त्याची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय व त्याची फी अदा केल्याशिवाय यात कोणत्याही प्रकारे हस्तक्षेप करू नये. म्हणजे शासकीय अभिलेख यांच्या मालकीचे झालेत का? शहरात सन्माननीय जिल्हा प्रमुख आनंदराव पवार बापू यांच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री व नगरविकास मंत्री यांच्याकडे त्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर, तत्कालीन मुख्याधिकारी प्रशासक असतील किंवा सध्याचे असतील, नगररचनेतले तत्कालीन काही कर्मचारी अधिकारी असतील, आत्ताचे असतील, या सर्वांचे निलंबनाची कारवाई व्हावी, त्यांची कसून चौकशी व्हावी आणि त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावेत आणि या शहरातील जनतेची लूट थांबावी अशा पद्धतीची आम्ही मागणी करणार आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई फोटो अँड व्हिडिओग्राफी, कुरुळप, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, Islampur. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस. आता पाहू सविस्तर बातमीपत्र.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.